केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
अंबड तालुक्यातील शहागड येथील प्रबोधनकार ठाकरे हायस्कूलमध्ये लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाचे आयोजन शाळेचे मुख्याध्यापक महेश गोडबोले यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी भाषण स्पर्धामध्ये उत्साहाने भाग घेतला. यावेळी विद्यार्थ्यांच्या मार्गदर्शनासाठी ताहेर तांबोळी यांनी भारतीय स्वातंत्र्य आणि लोकमान्य टिळक व समाज प्रबोधन आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या विषयावर सखोल माहिती सांगितली. दरम्यान विद्यार्थ्यांना पुस्तक प्रेमी होण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दादासाहेब जायभाये यांनी केले तर आभार शिवप्रसाद आडाळे यांनी मानले. सर्व कार्यक्रमाचे संयोजक जयश्री गौंड यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. आमचे प्रतिनिधी जाहेद काझी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.